रामकृष्ण हरी. पहिले दोन तीन महिने झाले आम्ही व्हिडिओज बनवला नाही, काही कारणास्तव. आता व्हिडिओ बनवत आहे. पहिला जसा प्रतिसाद दिला तसाच आताही प्रतिसाद द्या. आमचे व्हिडिओ नवीन नवीन पाहत राहा. आता मी सुरू करणार आहे अभंग म्हणायला. रामकृष्ण हरी. वैकुंठा जावया तपाचे सायास, वैकुंठा जावया तपाचे सायास, वैकुंठा जावया तपाचे सायास, वैकुंठा जावया तपाचे सायास. लागे जीवनास करणे बहु, लागे जीवनास करणे बहु, लागे जीवनास करणे बहु, लागे जीवनास करणे बहु. तया पुंडलिके केला उपकार, तया पुंडलिके केला उपकार. फेडावया भार पृथ्वीचा, फेडावया भार पृथ्वीचा. तया पुंडलिके केला उपकार, तया पुंडलिके केला उपकार. तुका म्हणे सोपी केली पायवाट, तुका म्हणे सोपी केली पायवाट, तुका म्हणे सोपी केली पायवाट, तुका म्हणे सोपी केली पायवाट. पंढरी वैकुंठ भूमीवरी, पंढरी वैकुंठ भूमीवरी. तया पुंडलिके केला उपकार, तया पुंडलिके केला उपकार. फेडावया भार पृथ्वीचा, फेडावया भार पृथ्वीचा. तया पुंडलिके केला उपकार, तया पुंडलिके केला उपकार, केला उपकार, केला उपकार. रामकृष्ण हरी. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.